राज्यात अतिवृष्टीमुळे मराठवाडा, सोलापूर, विदर्भ यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालं असून यामध्ये शेतीमालासोबतच मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांची पशुहानी देखील मोठ्या प्रमाणात झाली आहे. अतिवृष्टीनंतर शेतकऱ्यांसाठी राज्यभरातून वेगवेगळ्या स्तरावरून मदत पोहोचवत असतानाच पिंपरी चिंचवडच्या भोसरीमधून शेतकऱ्यांना 106 गोधन दान देण्यात आले. भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते गोपूजन करून या सर्व शेतकऱ्यांकडे सुपूर्द करण्यात आल्या. काही दिवसांपूर्वी याच ठिकाणाहून 51 जीवनावश्यक वस्तूंनी भरलेले ट्रक अतिवृष्टी भागात पाठवण्यात आले होते. तर आज पुन्हा 106 गोधन शेतकऱ्यांना मिळणार असल्याने शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळणार आहे.
खरं तर भोसरी मतदारसंघातील सर्व दानशूर व्यक्तिमत्वांचं मानावं तेवढे आभार कमी आहेत. प्रत्येक वेळेला ज्या वेळेला महाराष्ट्रामध्ये संकट येतं त्या त्या वेळेला भोसरी मतदारसंघातील असणारे सर्व दानशूर व्यक्तिमत्व, महेशजी लांडगे असतील, त्यांच्या बरोबर असणारे सर्व या भागातील नगरसेवक असतील, त्यांच्याबरोबर असणारे सर्व उद्योगपती असतील, ही सर्वजण, शत्रुघ्न काटेजी असतील, ही सर्व मंडळी ही सातत्याने पूर्ण महाराष्ट्रातील नागरिकांना आवश्यक असणाऱ्या जीवनावश्यक वस्तू पोहोचवण्याचं काम करतात. पूर्वी कोल्हापूरमध्ये झाले, कोल्हापूर सांगलीमध्ये ज्यावेळेला पूर आला होता तेव्हा असेल, चिपळूणमध्ये आलेल्या पुराच्या वेळेलाही असेल, किंवा आत्ता मराठवाड्यामध्ये जे संकट आलं त्या संकटामध्ये सरकार मायबाप म्हणून तिथल्या असणाऱ्या नागरिकांच्या पाठीशी उभे राहतच, परंतु भोसरी मतदारसंघामध्ये सुद्धा जीवनावश्यक वस्तूंचं जवळजवळ 51 ट्रक्स भरून या त्या ठिकाणी पाठवल्या. त्या ठिकाणी पशुधनही मोठ्या प्रमाणामध्ये तिथल्या शेतकऱ्यांचं मृत्युमुखी पडलं होतं आणि म्हणून तिथल्या शेतकऱ्यांना 300 गायी देण्याच्या संदर्भातला संकल्प या भोसरी मतदारसंघातील या सर्व मंडळींनी केला आणि त्यापैकी आज 106 गायी या त्यांना सुपूर्द करण्याचा आज त्यांनी कार्यक्रम केला. खरं तर मला या कार्यक्रमाला बोलवलं, एक फार मोठं आणि पुण्याचं काम आहे असं मला वाटतं. की सर्व दानशूर व्यक्तिमत्वांना खूप खूप आभार मानण्यासाठीच खरं तर मी इथे आलो. धन्यवाद. महायुतीच्या सरकारने ऑलरेडी या संदर्भामध्ये जे काही निर्णय घेतले आहेत आणि सर्व दिवाळीच्या अगोदर बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यांवरती ऑलरेडी त्यांना जे जे आवश्यक आहेत तो निधी जो आहे तो पोहोचवला.
भाजप निवडणुका एकत्र लढवणार
धन्यवाद. एक चांगला दिवस आहे आता.